आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आणि आंबेगाव तालुक्यामध्ये पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हापूस आंब्याची लागवड आहे. त्याला ऐतिहासिक पार्श्वभूमीसुद्धा खूप मोठी आहे. जवळजवळ त्याचं पाहिलं तर जवळजवळ तीनशे वर्षा तीनशे साडेतीनशे वर्षापासून आपल्याकडे हापूस आंबा होतो. त्याच्यामध्ये शंभर वर्षाची पेक्षा जास्त वयाची झाडंसुद्धा आजही आपल्या तालुक्यामध्ये आहेत. आणि ह्या हापूस आंब्यामध्ये एक प्रकारचं विशिष्ट प्रकारचा स्वाद आणि चव आहे आणि ह्याच्यामध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मामुळं हे मनुष्याला चव आणि चवीवर आरोग्याला उपयुक्त असं त्याच्यामध्ये खनिज द्रव्य असल्यामुळं ह्या आंब्याला वैशिष्ट्यपूर्ण मार्केटमध्ये एक दर्जा आहे. आणि हा आंबा ज्या वेळेला हापूस आंबा आहे, हा हापूस आंबा ज्या वेळेला आपण त्याला जी आय करण्याकरता प्रयत्न करत होतो, त्या प्रयत्नामध्ये आपल्या इतिहास आणि इतिहासकालीन असलेले संदर्भ आणि आपल्या शेतकरी जे काय आंब हापूस आंबा पिकवतात त्यांच्यामध्ये असलेली आंब्याची गुणवत्ता ही आपल्या जो काही जुन्नर तालुका आणि आंबेगाव तालुक्यातील असणारी भौगोलिक परिस्थिती, हवामान आणि जमीन याचा फार मोठा गुणधर्म ह्या आंब्यामध्ये उतरलेला आहे. आणि हा चवीला चांगला असल्यामुळे ह्या आंब्याला चांगले पैसे मार्केटमध्ये मिळावेत आणि शेतकऱ्यांना त्या आंब्याच्यापासून चांगलं उत्पादन उत्पन्न मिळावं पैशाच्या स्वरूपामध्ये, या दृष्टिकोनातनं ज जी आय मानांकन मिळवण्याकरता आपण प्रयत्न करत होतो. आणि आमचे के व्ही केची टीम आणि माझे सर्व सहकारी त्यांनी खूप मोठं त्याच्यामध्ये मोठं योगदान त्यांनी सगळ्यांचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आज आपल्याला सरकारच्या गॅझेटमध्ये, भारत सरकारच्या गॅझेट इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणून जे डिपार्टमेंट आहे त्याच्या गॅझेटमध्ये हे प्रसिद्ध झालेलं आहे. आणि प्रसिद्ध झाल्यामुळं आता आपल्याला ह्या मानांकन यंदाच्या हापूस आंब्याच्या सीझनमध्ये आपल्या सर्व शेतकरी वर्गाला वापरता येईल. जे आंबा उत्पादक शेतकरी आहेत ज्यांचे नावनोंदणी के व्ही केमध्ये झालेली आहे वा मा आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कृषी खात्यामार्फत, त्या सगळ्यांना ते हा लोगो त्याचा वापरता येईल. या निश्चितपणे आंब्याच्या लागवडीला मोठं प्रोत्साहन मिळणार आहे. आणि आपला जो पश्चिम भाग आहे, जुन्नर आणि जुन्नरच्या पश्चिमेचा सर्व भाग, आणि एवढंच नव्हे तर आपला इकडला पूर्व पूर्वेकडचा बेल्यापर्यंत जो परिसर आहे या परिसरामध्ये या आंब्याला निश्चितपणे लागवड वाढवण्याकरता फार मोठी संधी आहे. शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती नेत असताना औरंगजेबाच्या काळामध्ये आपल्या इकडं मलिकांबर हबशी यांचा जो काही हापूस बागेमध्ये त्यांनी हापूसची आंब्याची लागवड केली होती आणि बादशाह तलावाचं पाणी खापरी पाईप पाईपलाईनने बा बा हापूस बागमध्ये नेलं होतं. आणि हा याच्यामध्ये तयार होणारे आंबे उत्तरेकडं जे काय दिल्ली आहे त्या दिल्लीपर्यंत जाऊन निरनिराळ्या जे काही सुभे होते ह्या सुभेमध्ये औरंगजेब त्यावेळेला पाठवित होता. आणि त्या आंब्याची चव एक वैशिष्ट्यपूर्ण हापूस आंब्याची चव असल्यामुळं निश्चितपणे त्याचा आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. या हा जवळजवळ आपण सा चार वर्ष चार साडेचार वर्ष आपण ह्याच्यामध्ये काम करत होतो सगळेजणं. आमचे ॲडव्होकेट हि डॉक्टर हिंगमिरेसुद्धा यांनीसुद्धा आम्हाला खूप बहुमोल अशी मदत केली. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि यांनीसुद्धा आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं. त्याचप्रमाणे पियुष गोयल साहेब जे आता सध्या वाणिज्य मंत्री आहेत त्यांची खूप मदत झाली. त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे माजी आमदार अतुल बेनके यांचंसुद्धा आणि त्याचप्रमाणे दिलीप वळसे पाटील यांचं सगळ्यांचा सहयोग त्याच्यामध्ये मोठा आहे. आणि ही लढाई शेतकऱ्यांनी जिंकलेली आहे, आम्ही नाही जिंकली. शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात पिकवलेला हापूस आंबा हा त्या गुणवत्तेचा होता म्हणून पिकला आणि म्हणून त्याला नामा ह्या सरकारी गॅझेटमध्ये, भारत सरकारच्या गॅझेटमध्ये आता shivneri hapus आंबा.